सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. स्वामी विवेकानंद अकॅडमीचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहामध्ये साजरे. बातमी येत आहे हवेली प्रतिनिधी अमोल महाडिक यांच्याकडून. विवेकानंद प्रतिष्ठान संचलित स्वामी विवेकानंद अकॅडमी विद्यालयामध्ये ब्रह्मांड या संकल्पनेवर आधारित वार्षिक स्नेहसंमेलन नुकतेच उत्साहामध्ये पार पडले. विद्यार्थ्यांमध्ये जाणीव जागृती करण्याचे कार्य स्वामी विवेकानंद अकॅडमी विद्यालय नेहमीच करीत असते. स्नेहसंमेलनातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देण्याचा उत्तम प्रयत्न दिसून आला, असे गौरवोद्गार प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सौ रचना रावत यांनी काढले. विविध ग्रह, तारे, विश्वातील अनेक संकल्पनांवर आधारित नर्सरी ते नववीच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. तसेच विद्यार्थ्यांचे गायन, संगीत, वाद्य वाजवणे तसेच कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन या कलागुणांचे विशेष कौतुक करण्यात आले. डॉक्टर सौ रावत पुढे म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि सुजाण सुसंस्कृत विद्यार्थी घडवण्यासाठी शाळेतून केले जाणारे प्रामाणिक प्रयत्न याची माहिती आपल्या भाषणातून दिली. तसेच आजच्या धावपळीच्या युगात मुलांना इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे आणि वाईट सवयी यापासून दूर ठेवणे, चांगले निरोगी आयुष्य कसे देता येईल याबद्दल पालकांना मार्गदर्शन केले. दरम्यान यावेळी संस्थेचे अध्यक्ष सुरेश कांचन, संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे प्राचार्य, उपप्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सामूहिक प्रयत्नाने आणि विद्यार्थ्यांच्या उत्स्फूर्त सहभागाने हा सोहळा स्वामी विवेकानंद अकॅडमीच्या प्रांगणात उत्साहामध्ये संपन्न झाला.